शारदीय नवरात्रोत्सवाचे औचित्य साधून राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरात रुक्मिणी मातेसाठी हिरव्या रंगाच्या नऊवारी साडीचा पोशाख विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीकडे सुपूर्द करण्यात आला. शिवसेना धर्मवीर आध्यात्मिक सेनेच्या वतीने आज पंढरपूर येथे हा विशेष धार्मिक उपक्रम पार पडला. तर राज्यातील 3.5 शक्तिपीठ सह प्रमुख तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अशा पद्धतीने पोशाख उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवरात्र उत्सवासाठी पाठवला जाणार असल्याची माहिती अध्यात्म आघाडीचे प्रमुख अक्षय भोसले यांनी दिली.
शारदीय नवरात्रीच्या उत्सवाच्या अनुषंगानं राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री आणि शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून महाराष्ट्रातली जी काही 3.5 शक्तीपीठ आहेत आणि त्यासोबतच सकल संत महिला ज्या होऊन गेल्यात, महिला संत होऊन गेल्यात, त्या सगळ्यांच्या तीर्थक्षेत्रामध्ये जाऊन त्यांच्या चरणी नतमस्तक होत त्यांच्या चरणी महावस्त्र, सौभाग्य अलंकार आणि जे काही पूजेचं साहित्य आहे ते अत्यंत विनम्र भावाने समर्पित करत आम्ही आईसाहेबांचं दर्शन घेतोय. महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणी असतील, सगळे लाडके भाऊ असतील आणि जे काही अखंड महाराष्ट्रातले जे काही नागरिक आहेत त्या सगळ्यांच्या विश्व कल्याणासाठी, सर्वांच्या मला वाटतं की एकंदर उत्तम आई आरोग्यासाठी आदरणीय शिंदे साहेबांच्या माध्यमातून हा यज्ञ सुरू आहे आणि त्या अनुषंगाने आज आदिशक्ती भगवती रुक्मिणी मातेच्या चरणी नतमस्तक होत महावस्त्र समर्पण केलंय. एकंदरीत काय?